तीन दिवसाआधी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या अपहरण, दरोडा, खंडणी, जबर मारहाण या प्रकरणात मुख्य आरोपी संस्था संचालक प्रशांत राठी, बबलू गाडेसह इतर चार ते पाच आरोपी पसार असल्याने आता शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. या प्रकरणात फिर्यादी लिपिक पुंडलिक हनुसिंग जाधव यांनी एका महिलेला नोकरी लावण्यासाठी मध्यस्थी करून प्रशांत राठी याने संस्थेत प्राध्यापकाची नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने लाखो रुपये वसूल केलेत. मात्र नोकरी न लावून दिल्याने त्याला फिर्यादी लिपिक पुंडलिक जाधव याने वारंवार विचारणा केली असता राठी याने आरोपी अतुल पुरी यांच्यासोबत हात मिळवणी करून जाधवला कारमध्ये नेऊन अपहरण केले. त्यात आरोपी बबलू गाडेला सोबत घेऊन एका घरात डांबले. जाधव यांना बेदम मारहाण करण्यात आली. तेथून जीव वाचवून पोलीस स्टेशनला धाव घेतल्यानंतर सर्व हकीकत जाधव यांनी स्पष्ट केली. आता या प्रकरणात शहर गुन्हे शाखा तपास करणार असून यात राठी याने अनेकांना नोकरी लावण्यासाठी आर्थिक व्यवहार केल्याच्या तक्रारी येत असल्याने पोलीस आयुक्त रेड्डी यांनी हा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला आहे. राठी याने याआधी ब्रिजलाल बियाणी संस्थेत कोण कोणाच्या संगतीने आर्थिक व्यवहार केला त्यांच्या तपासात आता पोलीस लागले आहेत. या तपास कामात चार वेगवेगळे पथक नेमण्यात आले असून सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया पोलीस आयुक्त रेड्डी यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली आहे. पसार झालेला मुख्य आरोपी संस्था संचालक प्रशांत राठी, आरोपी बबलू गाडे सह इतर आरोपींचा कसून शोध घेणार असल्याचे सुद्धा रेड्डी यांनी सांगितले.
फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन येथे जो खंडणी आणि म मारहाण करण्याचा आणि दरोड्याचं सेक्शन लागलेला जो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये लिपिक जाधव आहेत, त्यांनी दोन जे प्रमुख आरोपी होते अनिल पुरी आणि प्रशांत राठी यांनी गुंड आणि जे क्रिमिनल एलिमेंट आहेत बबलू गाडे व याच्या साथीदारांचा वापर करून जाधवला, लिपिक जाधवला त्यांनी किडनॅप केलं होतं. किडनॅप करून एका खोलीत डांबून मारहाण केली होती आणि पैसे वसूल करण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यासोबतच त्यांनी जे आहे शासकीय सरकारी नोकरी म्हणजे अनुदानित शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये नोकरी लावतो असे आमिष दाखवून अनेक व्यक्तीकडून पैसे घेतलेले आहेत आणि असे पैसे घेऊन अनेक लोकांचे पैसे बुडवलेले आहेत आणि पैसे घेऊन त्यांच्यासोबत आर्थिक व्यवहार केलेले आहेत. तर यामध्ये आता काही आमच्याकडे तक्रारी प्राप्त होत आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा याचा तपास सुरू आहे. आणि या जाधवच्या सांगण्यानुसार जे राठी आहेत प्रशांत यांनी संस्थेमध्ये अनेकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत आणि अनेक संस्थेच्या लोकांसोबत मिळून त्यांनी इतर लोकांनासुद्धा नोकऱ्या लावलेल्या आहेत अशी काही गोपनीय माहिती आणि तपासामध्ये माहिती दिलेली आहे. तर या व्यक्तींनी किती लोकांकडून पैसे घेऊन नोकऱ्या लावलेल्या आहेत, किती लोकांना ची फसवणूक केली आहे, या संदर्भात सविस्तर तपास करण्यासाठी जे आहे आमचे गुन्हे शाखेचे अधिकाऱ्यांकडे हा तपास वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासोबतच या तपासमध्ये जे आहेत आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे याच्यामध्ये आर्थिक गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखेचे अधिकाऱ्यांची चार टीम एकूण हे कार्यरत असून ते वेगवेगळ्या जे आहे याच्यामध्ये तपास करत आहेत. मुळात जे फिर्यादमध्ये प्रशांत राठींनी बियाणी कॉलेजमध्ये नोकरी लावतो अशी त्यांना आश्वासन दिले होते आणि त्यासोबतच इतर काही ठिकाणी आणि कोणत्या शाळेमध्ये नोकऱ्या लावलेल्या आहेत किंवा लावण्यासाठी त्यांनी पैसे घेतलेले आहेत याबद्दलचा सविस्तर तपास आता सुरू आहे.